आजकालची मुलं अशी आहेत ना, त्यांना जंक फूड खूप आवडतं आणि घरच्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतात, भाज्या खायला बघत नाहीत आणि त्यामध्ये जर भोपळा असेल तर अजिबातच खाणार नाही. तर असे काही पदार्थ करून तुम्ही ठेवू शकता, ते तीन ते चार दिवस सहज एन्जॉय करू शकतात. तर त्यातला आपण आजचा एक पदार्थ बघूया, तो म्हणजे भोपळ्याचे गोड पुऱ्या. त्यासाठी लागणारं साहित्य जे आहे, इथे आपण अर्धा किलो भोपळा घेतलेला आहे. त्याला आपण अशा पद्धतीने कापून घ्यायचं आहे, बिया काढून घ्यायचं आहे स्वच्छ धुवून, नंतर त्याचे अशा फोडी करून त्याच्या साली काढून घ्यायच्या आहेत आणि किसणीच्या साहाय्याने आपल्याला ह्याला किसून घ्यायचं आहे. शक्यतो बारीक किसणी असेल त्याच्या बारीक किसणीने आपल्याला किसून घ्यायचं आहे. जाड किसणीने केलं तर ते वातूड होणार त्या पुऱ्या, त्यासाठी बारीकच घ्या. आणि केल्यानंतर किस पूर्ण आपण इथे अर्धा किलो भोपळ्याला पाव किलो गूळ घेतलेला आहे, ते बारीक कापून घेतलेलं आहे आणि हे दोन्ही गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. हे करताना आपल्याला जरा झटपट करायचं आहे, कारण का गुळाला पाणी सुटतं, त्यामुळे पटपट एकदा मिक्स केल्यानंतर आपल्याला एक जाड बुडाचं टोप किंवा कढई घ्यायची आहे. ती गॅसवरती ठेवल्यानंतर आपण जे मिश्रण तयार केलेलं होतं ते ह्यामध्ये टाकायचं आहे. आता काही जण हे टाकायच्या आधी एक चमचा तूप टाकतात, तर तो ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ते टाकून त्याच्यावरती हे मिश्रण ओता आणि लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त शिजवायचं नाही आहे. आठ ते दहा मिनिटं आपल्याला मीडियम फ्लेमवरती याला चांगलं शिजू द्यायचं आहे. गूळ असल्यामुळे त्याला पाणी सुटतं, पाणी आटू द्यायचं नाही आहे, कारण आपल्याला जेव्हा कणिक मळायची आहे यामध्ये तर ह्या पाण्याचाच वापर करणार आहोत त्यामध्ये. तर हे झाल्यानंतर दहा मिनिटं मी व्यवस्थित शिजवून घेतलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि सगळं थंड करून घ्यायचं आहे मिश्रण. एकदा थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा अर्धा चमचा आपल्याला ह्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मिठाने गोड पदार्थांना चांगली चव येते. आणि इथे मी एक चमचा वेलची पावडर टाकलेली आहे, ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिक्स केल्यानंतर इथे आपण कणिक गव्हाचं पीठ वापरले आहे. जेवढं मावेल तेवढंच आपल्याला ह्यामध्ये टाकायचं आहे. जास्त पातळ असं पीठ मळू नका आणि जास्त घट्ट नाही, जितकं आपण कणिक चपातीसाठी मळतो त्या पद्धतीचं त्याची कन्सिस्टन्सी हवी. यामध्ये काही जण तांदळाचं पिठाचाही वापर करू शकतात, तर तुम्ही अर्धा कप तांदळाचं पीठ आणि अर्धा कप तुम्ही गव्हाचं पीठ घेऊ शकतात किंवा पूर्ण गव्हाचं पीठ आणि त्याच्यामध्ये थोडं क्रिस्पीनेस येण्यासाठी दोन चमचे तांदळाचं पीठ टाकू शकतात. आता गव्हाचं पीठ तुम्ही घेतलं तर ते सुरुवातीला तळताना सॉफ्ट होतात आणि ते फुलतात छान, पण त्यानंतर थोडा वेळ म्हणजे एक दोन तासानंतर ते मऊ राहतात. ते असे एकदम फुललेले किंवा गुबगुबीत अशा पुऱ्या राहतात तशा राहणार नाही. आणि जर तांदळाचं पीठ घेतलं तर ते क्रिस्पी होणार पण ते फुगणार नाहीत. तर आता तुम्हाला ठरवायचं आहे तुम्हाला कशा पद्धतीने पुऱ्या हव्यात, म्हणजे क्रिस्पी हव्यात की अशा फुगलेल्या हव्यात. पण त्या छान आपण एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवलं तर तीन ते चार दिवस सहज टिकतात आणि तुम्ही प्रवासालाही या घेऊन जाऊ शकतात. तर ह्या पद्धतीने मी असं घट्टसर पीठ मळलेलं आहे आणि त्याला मी तेल लावलेलं आहे एक चमचा टाकून. आणि एकदा मळून घेतल्यानंतर आपल्याला ठेवायचं नाही आहे पीठ, कारण आपण गूळ वापरलेला आहे तर ते पाणी सुटतं. मळल्या मळल्या आपल्याला एक एक गोळा घेऊन एक तर तुम्ही छोटे छोटे गोळे करून सिंगल सिंगल पुऱ्या बनवू शकतात किंवा एक मोठी चपाती लाटून वाटीच्या साहाय्याने छोट्या छोट्या पुऱ्या बनवू शकता तिकडे. तर इथे शक्यतो पिठाचा वापर करू नका, चिटकत असेल तर थोडंसं तेल लावू शकतात. आणि व्यवस्थित लाटल्यानंतर आपण या पुऱ्या छोट्या छोट्या करून घ्यायच्या, लहान छान वाटतात त्या, खायला पण एकदम क्यूट वाटतात त्यासाठी. तर अशा बारीक केल्यानंतर आपल्याला दुसऱ्या बाजूला मी तेल गरम करत ठेवलं आहे. अच्छा, हाय फ्लेमवरती आपल्याला तळायचं नाही आहे कारण यामध्ये गूळ आहे, त्यामुळे पटकन तुम्ही गरम तेलामध्ये टाकलात तर ते करपू शकतात किंवा त्याचा रंग एकदम करपट येतो, त्यामुळे मीडियम फ्लेमवरतीच तळा. थोडा वेळ लागेल पण छान होतात त्या आणि चवीला खूप छान लागतात. जे घरात असतात ना मोठी माणसंसुद्धा जे नखरे करतात भोपळा खायला, त्यांच्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. तर हे बघा, असे टम्म फुगणार सुरुवातीला आणि नंतर मग एक दोन तासांनी ते नरम होतात, पण त्यांनी काही फरक नाही पडत कारण ते चवीला उत्तमच लागतात. तर तुम्ही नक्कीच हे आता करून बघा, कारण शाळा चालू होते आणि आपल्या शाळेची सिरीज चालू आहे ज्यामध्ये सगळे रेसिपी आपण मुलांसाठीच दाखवतो, तर हे टिफिनसाठी पण तुम्ही देऊ शकता. तर नक्की ट्राय करा आणि मला सांगा कशी झाली रेसिपी. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.